वाहनाची गती वाढलेली असून जोरदार वाहन चालवणे, अनियंत्रित वाहन चालवणे यामुळे अपघाताचे प्रमाण सध्या वाढले आहे. नागरिकांनी वाहनांचा वेग नियंत्रित ठेवून काळजीपूर्वक वाहन चालवले पाहिजे, असे प्रतिपादन पोलीस सहाय्यक निरीक्षक मिथुन घुगे यांनी जालना तालुक्यातील डुकरी पिपरी कल्याण टोल येथे सार्वजनिक विभाग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राज्य रस्ता सुरक्षा अभियान सडक सुरक्षा जीवन रक्षा या अभियान प्रसंगी ते बोलत होते.
चव्हाण साहेब, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, उवारे साहेब, त्याचबरोबर कल्याण टोलवेचे सर्व अधिकारी आणि त्यांच्या याच्यावरती खऱ्या अर्थानं आपला हा वर्षभराचं कामकाज टोल नाक्याचं टोलवेचं सुरू असतं, ते सर्व उपस्थित कर्मचारी वृंद. आपण बघत असतो सडक सुरक्षा अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. दररोजच्या पेपरला आपण पेपर ओपन केला की पहिली बातमी कुठेतरी कोपऱ्यामध्ये असते, भरधाव वेगाचा अमुक अमुक ठिकाणी अपघात आणि एवढे एवढे लोक त्यात जखमी मयत. तो समृद्धी महामार्ग असू देत किंवा आपले कुठलेही हायवे असू देत, रस्त्यांची क्वालिटी सुधारली, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात वाहन चालवणे, जोरजोरात स्पीडमध्ये चालवणे, अनियंत्रित वाहन चालवणे, त्यातून मग अपघाताचं प्रमाण पण वाढून गेलं. पूर्वी आपण एक दहा वर्षापूर्वी बघत होतो कधीतरी एखादा अपघात, मेजर अपघात घडायचा. आता रस्त्याची क्वालिटी सुधारल्यामुळे वाहनाची संख्या वाढली, पर्यायानं वाहनाच्या गती पण वाढली, त्यामुळे दररोज कुठे ना कुठे अपघात होत असतात. तर हे अपघात होऊ नये यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वेगवेगळे जे शासन प्रशासनाचे विभाग आहे यांच्या मार्फतीने आपण जनजागृती करत असतो. त्या जनजागृतीचाच भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर सर्वांनाच सांगणं आहे की वाहन आहे त्याचा वेग प्रचंड असतो, अत्यंत अत्याधुनिक असे वाहनं गाड्या आता निघाल्या आहेत, काही क्षणात शंभर दीडशे स्पीड त्या कव्हर करतात. ते जरी वाहन असले तरी वाहनाचा चालक नियंत्रित चाल ते वाहन नियंत्रित करणारा चालक मात्र आपण असतो. तर शेवटी प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा आहे, प्रत्येकाचं कुटुंब आहे आणि कुठलाही अपघात झाला काही क्षणात आपले होत्याचे नव्हतं होत असतं. आपल्या रोडलाही आता वर्षभरापासून तुम्ही बघत असाल छोटे मोठे अपघात होत असतात. प्राधान्याने सर्वांना हेच सांगणार आहे की वाहनाचा वेग आपला नियंत्रित असावा, योग्य ती खबरदारी, योग्य ती काळजी अगदी सीट बेल्ट वापरण्यापासून तर सर्व प्रकारची आपण घेतली पाहिजे. जो स्टाफ इथं उपलब्ध आहे, दुर्दैवानं आपल्याच एका स्टाफचं एक सहा महिन्यापूर्वी डांबरीच्या तिथं इन्सिडेंट झाला होता आणि काय झालं, थोडंसं त्याच्यामध्ये रस्त्याचं काम चालू होतं, पुढे.